हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर खास नवशिकाऊ मुलींसाठी उखाणे अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले. हातात चुडा, पायात जोडवी, सौभाग्याची खूण, रावाचं नाव घेते ची सून. हे झाला पहिला उखाणा. आता दुसरा उखाणा घेऊया. नैवेद्याचं ताट रांगोळीने खुलले, नैवेद्याचे ताट रांगोळीने खुलले, रावांच्या संसारात भाग्य माझे खुलले. द्राक्षाच्या वेलीला तिरकोनी पान, द्राक्षाच्या वेलीला तिरकोनी पान, रावांचं नाव घेते राखते तुमचा मान. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचं नाव घेते साता जन्मांसाठी. हळदी कुंकवाचं निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकवाचं निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. इंद्रधनुष्याचे रंग आहेत सात, इंद्रधनुष्याचे रंग आहेत सात, रावांचं नाव घेऊन पाऊल टाकते आत. शिवरायाच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी 32 सोन्याचे सिंहासन घडवले, रावांचं नाव घेण्यासाठी सगळ्यांनीच अडवले. किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी, किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. जेजुरीचा खंडेराया तुळजापूरची आदिशक्ती, जेजुरीचा खंडेराया तुळजापूरची आदिशक्ती, रावाच्या सोबत करी शिवरायाची भक्ती. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान, रावामुळेच मिळतो मला हळदी कुंकवाचा मान. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माती, शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माती, आता राव माझे जीवनसाथी. मेहंदी रंगते हाती, मेहंदी रंगते हाती, विडा रंगतो ओटी, रावाचं नाव घेते खास तुमच्यासाठी. गुळाला येते तिळाला गोडी, गुळामुळेच येते तिळाला गोडी, रावांचं नाव घेते आवडली का आमची जोडी. संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा, संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा, मी केला पसारा तो रावांनी आवरायचा. संसारात स्त्रीने नेहमी प्रभावी दक्ष, संसारात स्त्रीने नेहमी प्रभावी दक्ष, रावाचं नाव घेते इकडे द्या लक्ष. बालपण गेले माता पित्याच्या पंखाखाली, बालपण गेले माता पित्याच्या पंखाखाली, तारुण्याच्या वाटेवर मिळाली मैत्रीची साथ, संसारात वेळेला मिळाला रावांचा प्रेमळ हात. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, रावासाठी सोडून आले मी सारे. इंग्रजी भाषेत आईला म्हणतात मदर, इंग्रजी भाषेत आईला म्हणतात मदर, रावांचं नाव घेते सोडा माझा पदर.
आकाशी चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे. आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे. राव हेच माझे अलंकार खरे. तुमचा आग्रह करता नाव घेते, आशीर्वाद द्यावा. रावाचा सहवास आयुष्यभर लाभावा. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले. रावसोबत सासरी पाऊल टाकले.